कशी करायची पहा. 992 घेतलं हे, याला पॉईंट आहे का? असं समजा याला इथं पॉईंट आहे शेवटला, आलं ध्यानात? ही पॉईंटच्या नंतर किती संख्या आहे इथं? एक. ही पॉईंटच्या खाली पॉईंट घ्यायचा असा. हां, हा पॉईंट काय करायचा इकडे घ्यायचा. हे 4 कुठे आहे? पॉईंटच्या इकडं, मग इकडंच लिहायचं त्यांना. आलं? ह्या पॉईंटची संख्या कुठे आहे आता? पलीकडं, इथं पलीकडंच लिहायचं. 432. आलं लक्षात एवढं? आता हे 432च्या वर संख्या आहे का?
नाही.
म्हणजे 0 असतं तिथं. 432 काय करायचे आणि हे पॉईंट पॉईंट जसं तसं लिहायचं. 2 आणि 4 9शीला 9शीला, कळलं एवढं?
9.
आता आता हे पहा तसंच 945.367, अधिकचं चिन्ह देऊन टाकायचं इथं प्लसचं. ह्या संख्येला पॉईंट आहे का? मग इथं पॉईंट द्यायला, म्हणजे इथं पॉईंट आला तो. आलं ध्यानात? हे 8 कुठे आहे? पॉईंटच्या इकडे आहे. मग हे 8 इथं नाही लिहायचे, पॉईंट जवळ, हे पॉईंट जवळ 8 आहे म्हणजे इथं लिहायचे 8. आलं ध्यानात? इथं संख्या आहे का?
नाही.
म्हणजे 0 असते इथं. मग साताशीला, सहाशेला, तीनाशीला, पॉईंटला 8 आणि 5 13, हातच्याला 4 आणि 1, 9शीला 9. हे सर्वच्या सर्व आपण मागच्या तासाला शिकलेलो आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते येऊ लागलं. बरोबर आहे तुमचं उत्तर? ठीक आहे. आता वरचं पहा, 644.7. याला पॉईंट आहे का? आहे का पॉईंट याला? असं समजा याला पॉईंट इथं आहे. हां, हा पॉईंट कुठे घ्यायचा? पॉईंटच्या खालीच घ्यायचं त्याला. 806 कुठे आता? इकडं. मग हे इथं सुरुवात 8 पासून करायची का 6 पासून करायची? पॉईंटच्या जवळ 6 आहे ना, 6 लिहायची. आलं लक्षात? आता किती? 6च्या नंतर नंतर आलं ध्यानात?
0. 8.
हे पॉईंटला पॉईंट इथं, साताशीला 7, 6 आणि 4, हातच्याला 4 आणि 1, 8 आणि 6 14.
7. 10. 1. 5.
कळलं? ठीक आहे. आता हे एवढं सांगतो, बाकी तुम्ही दोन्ही करून घ्यायचे. आता सगळेच करू आपण. चला सांगा, 10 सांगा पटकन. आता पॉईंट आहे गेला, इथं पॉईंट घ्यायचा आपण. आता हा पॉईंट लिहू लागलो मी खाली. हा, ह्या 1145 कुठे पॉईंटच्या कसं लिहायचं सांगा त्याला. 5 4 1 1 आणि 67 कुठे लिहायची इकडं. समजू राहिलं का? या 67ची वर संख्या आहे का? नाही. 0 5 1 5 4 आणि 11ला का 11, पॉईंटशीला पॉईंट, बरोबर? ठीक आहे. हे पहा 123.678, बरोबर. आता हे पहा 0.567, या शून्याला किंमत आहे बरं की आता. हां, पॉईंटची इकडं जर शून्य असला आणि तिकडं जर संख्या असली त्याला किंमत आहे. पॉईंटच्या खाली पॉईंट लिहू का? शून्य कुठं लिहायचा? कोणाच्या खाली? हा, बाकी या संख्या 5 6 7, समजून राहिलं का? 7 आणि 8 15, हातच्याला 7 आणि 1 8 आणि 6, हातच्याला 6 आणि 1 7, 7 आणि 5, हातच्याला 3 आणि 1 दोनाशीला एकाशीला पॉईंटला पॉईंट. आलं लक्षात? ठीक आहे. आता 12.13चं पहा. हे सांगावर तुम्ही कसले आता?
156 पॉईंट इकडे लिहायचे.
हा, म्हणजे 6 पासून सुरुवात करायची की 1 पासून?
6,
6 5 1. सांगा आता.
3,
3 8 1. वर संख्या नसल्या तरी चालत्या, खाली नसल्या तरी चालत्या, त्याचा ताण नाही घ्यायचा. एकाशीला 3 आणि 8, हातच्याला किती झाली ती बेरीज? ही बेरीज 5, 6 आणि 2 5 आणि 1 एकाशीला 1. बर, हे सांगा आता 0.967 याची मांडणी सांगा आता. पॉइंटला पॉइंट, पुढं सांगा. शून्याच्या खाली 6, 0 आणि 3. करू राहिलं? हे सांगा मग आता.
9च्या खाली 1, 7च्या खाली 2, 7च्या खाली 3, 8,
हा हा हा, बरोबर. सांगा मग आता.
8, 10, 1, 7, 3, 9, 9, 9, 1, 10, 10, 0, 1, 6, 7, 7 0 3.
7 आणि 3 हातच्याला आता हा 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 बरोबर. पॉईंटला आलं का उत्तर? सगळ्याच आलं तुमचं? हे सांगा मग आता 678.300. आता हे सांगा,
आठच्या खाली एक.
11 इकडे लिहायचे, 1 1, आणि हे 11 इकडे लिहायचे, 1 1. पॉईंटला सोडायचं नाही. हं? 0 0 आणि 1 1, 3 आणि 1 4, 8 आणि 1 9, 7 आणि 1 8.
9.
600ला कोणाकोणाचे जेवढे आले सगळे बरोबर? ठीक आहे. आता तुम्ही मनानं संख्या कोणत्या घ्यायच्या आणि 5 गणित मला करून दाखवायची लगेच पटकन. हां,
सगळे पाच.
नाही नाही, कोणते 5 घ्या. दशांश अपूर्णांकाची बेरीज यातला शेवटचं लेसन आहे आपला आता. हा, यो बेरीजमधले आपण आता ह्याच्या संख्या आहे, याची जी बेरीज करू लागलो आपण, ती संख्या आता काय केली आपण वाढवून घेतलेली आहे. हां, आणि काही काही संख्याला मधामध्ये पॉईंट घेतला नाही. हां, हे बघ, 777ला पॉईंट आहे का? परत इथं 7777ला पॉईंट आहे का? मधामध्ये इथं काही ठिकाणी पॉईंट आहे, काही ठिकाणी पॉईंट नाही आहे. इथं पण तसंच घेतलेलं आहे आपण, 22.22, 222.222, इथं 22, इथं 2222. म्हणजे पॉईंटचा कोणत्याच प्रकारचा आपला आता काय राहणार नाही, प्रॉब्लेम राहणार नाही, गोंधळ होणार नाही. ठीक आहे. कशी बेरीज केली तुम्ही आता यांची? काय लिहिलं पहिले?
एक.
1.1, 11.11 कसे लिहिले?
एकच्या खाली.
इथं एक, इथे एक, आणि इकडं इकडे एक, इकडे एक, असंच केलं का? ठीक आहे. आता 111 कसे लिहिले सांगा बरं मग.
एकच्या खाली.
111 इकडे लिहिले, एक इकडे लिहिले, कुठे लिहिले रे? इकडल्या साईडला लिहिले, 1 1 1, असंच का? हां, खरंच? ठीक आहे. आणि 111.111 कसं लिहिलं ते? इथं पॉईंट द्यायचं, याला पॉईंट नाही तर याला पॉईंट द्यायची काही गरज नाही आता. सांगा मग आता 1 1 1 आणि इथं 1 1 1, बरोबर का? असंच केलं का? मग काय केलं?
त्या 11च्या खाली 111.
कोणत्या 11च्या खाली?
त्या
ह्या हे हे
नाही, त्याच्या इकडं.
हे 111 कुठे लिहिले तुम्ही?
तिथंच लिहिले, दुसरे 111 इकडं लिहिले.
कोणते दोन दुसरे 11 111?
ते नाही का तिथं?
हे का? हे का? हे कुठे लिहिले तुम्ही?
दुसऱ्याच्या.
इथं असं सांगितलेलं आहे की मी तुम्हाला ते.
असं केलं सर.
3 आहे ना, ते 4 आहे ना. हे गणित वेगळं, हे गणित वेगळं. अरे हा आहे, हे चुकलं माझ्याकडूनच चुकलं ते. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मला काय वाटलं इथं अधिक हे, हा हे 1.1 इथं, 11.11 इथं आणि 111.111 आहे. ठीक आहे ठीक आहे. इथं काय घ्यायचं मग? 1 1 1 असंच लिहिलं ना तुम्ही. ठीक आहे, हेच बरोबर आहे मग. हां सांगा मग आता एकाशीला 1 आणि 1, 1 2 3, हां 1 2 3, सांगा 1 2 आणि एकाशीला आलं बरोबर तुमचं. ठीक आहे. आता हे सांगा आता 0.3 आहे ते, 0.3. आता हे 3 कोणाच्या खाली यायचे?
शून्यच्या.
शून्याच्या खाली यायचे. आता 0.03 आहे. आता कसं लिहायचं मग?
तीनच्या खाली शून्य.
हे शून्य कुठे येईल?
तीनच्या खाली.
हे शून्य कोणत्या ह्या का इकडल्या, आणि 3 कुठे येते ने?
तीनच्या खाली. नाही.
इकडे येते, बरोबर का? आता हे 33 कुठे येते? याला पॉईंटच नाही आता, मग इकडे घ्यायचं त्याला. 3 इथं आणि दुसरे 3 इकडे येते, बरोबर? आता 0.0033 आहे. सांगा मग आता हे शून्य कुठे येते? ह्या शून्याच्या खाली का इकडल्या? सांगा मग आता पुढं 0 0 0 0 3 3 आता ध्यानात 3333 कुठे येते? याला पॉईंट आहे का? मग 3333 इकडे येते ना आता, बरोबर? 3 3 3 आणि 3 आणि 0.33 इथं 0.333. आता काय करायचं यांची बेरीज सांगा. तीनाशीला तीनाशीला 3 आणि 3, तुम्हाला एका खाली एक लिहावं लागेल तेव्हा ती बेरीज करायला सोपं जाईल. हा बरोबर का? हुकलं पहा आपलं हे 3 इथे यायला पाहिजे, हे 3च्या खाली आहे की नाही? आता बरोबर येईन ते. जर आपण लिहिते वेळेस चुकीचं लिहिलं तर मग बरोबर येईन का? सांगा. हे तीनाशीला 3 आणि 3 6, 3 आणि 3 3 आणि 3 आलं का असं इथपर्यंत? पॉईंट 3 6 3 9, 3 आणि 3 3 आणि 3, तीनाशीला 3, तीनाशीला 3 आलं. ठीक आहे. आता हे पहा मग
ते गणित मोठं आहे आमचं छोटं.
कोणतं मोठं आहे? हा चालतं ना मग, ठीक आहे. आता हे पहा, इथं किती आहे? 2. 2 मांडली मी. हा, आता 22.22 आहे. सांगा, इथं पॉईंट देऊन टाकलं मी. आता कुठं लिहायचे 22? इकडं आलं का? हे 22 कुठं? इकडं लिहायचे. आता 222 कुठं लिहायचे सांगा?
इकडं.
इकडं. हा, 222. आणि हे 222 कुठे लिहायचे? इकडं. फक्त पॉईंटच्या खाली पॉईंट लिहित चालायचं. आता हे 22 कोणाच्या खाली लिहायचे? याला पॉईंट आहे का?
नाही.
हे 22 कुठे येते ना आता? इकडल्या साईडला येते ना 22. आणि ते सांगा आता 2222 कुठे लिहायचे आपल्याला? पॉईंटच्या इकडं. हा सांगा मग, 2000 इथं 2 2 2 आणि 2 पॉईंटच्या इकडून लिहित चला जा कधी पण. आता 0.2 कुठे येते? इथं. सांगा मग आता 2 अशीला 2 4 6, 2 2 पॉईंटला 2 4 6 8 10, 10 अशीला 0 चला 2 4 6 8 9, 2 2 4, 2 अशीला 2. कोणाकोणाच बरोबर आलं असं?
सर पण तसं गणितच नव्हतं आम्ही.
बर, तुम्ही हे दोन आकडे लिहिलेले नव्हते शेवटचे. हां ठीक आहे. आता लक्ष द्या डबल. हे पहा आता शेवटचं. हां, हे 7 लिहू लागलो मी. किती सांगा आता?
7.
खालची त्याच्या खाली काय लिहायचं? 77 कसे लिहायचे?
इकडं.
दिसतं
7च्या खाली 77.
7 7 पॉईंट हे 7 इथे येते ना तुमचे, बरोबर का? आता हे 777 कुठे जाते?
इकडं.
पॉईंटच्या इकडं. 7 7 7. याला पॉईंट आहे का?
नाही.
नाही. याला पॉईंट द्यायचं का मग?
नाही.
आता याला कशाला पॉईंट द्यायचा आपण? पॉईंट देऊन काय लिहिणार आहे? झिरोच लिहिणार आहे ना. ठीक आहे. आता 77.77 सांगा कसे लिहायचे? इथं पॉईंट दिला. हे 77 कुठं आहे? इकडल्या साईडला 77. आणि हे 77 कुठं? इकडल्या साईडला. ते किती आहे? 7700.
77.
त्याला पॉईंट आहे का?
नाही.
पॉईंटच्या ह्या साईडला जाईन ते. आता सांगा मग आता 7 7 7 7. ठीक आहे. आणि ते सांगा आता 7.77.
7000.
777.
हा, इथं 7 लिहायचे, मग पॉईंट द्यायचा, मग 77 लिहून टाकायचे. 7 आणि 7 हातच्याला 7 14 21 आणि 1 हातच्याले 2 येईन ना, 1 कसा येईन? 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28, 7 5 35, 7 चौक 42, 42 आणि 2 44, 44ला 4 हातच्याले किती? 7 1 7, 14 21 28 आणि 4 32, हातच्याले किती? 7 14 आणि 3 17, हातच्याला 1, 7 आणि 1 8. अशा रीतीनं तुमचं हे झालं.